शिवाजी महाराज की जय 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 भवानी शिवराय महादेव या शिवनेरी वरच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याला उपस्थित लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आमचे दुसरे आदरणीय मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार जी मंत्री सहकार आमचे सहकारी दिलीप वळसे पाटीलजी खासदार अमोल कोल्हे आमदार अतुल बेनके माजी खासदार आडलराव पाटील माजी आमदार शरदराव सोनावणे शेताई कुचके या मराठा सेवा संघाचे विजय गोगरे विभागीय आयुक्त फुलकुजवार जिल्हाधिकारी दिवसे आय टी फुलारी मराठा सेवा संघाचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व अधिकारी आणि शिवप्रेमी बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो आपल्या सगळ्यांच्या आराध्या द्यावं छत्रपती शिवाजी महाराजांना मी वंदन करतो कोटी कोटी प्रणाम करतो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, वर्षी शिवजरीवर शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात जल्लोषात आपण सहज महाराष्ट्रात नाही तर अखंड हिंदुस्थानच अभिमान आणि दैवत आणि हिंदुत्वाचा हुंकार आणि लोकशाहीचा आविष्कार कारभारात चारशे वर्षांपूर्वी दिसला त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती संपूर्ण जगभरात सगळीकडे उत्साहामध्ये शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतो शिवजन्मिनी पार आपले शिवप्रेमी जगभरात ज्या ज्या देशामध्ये त्या त्या देशामध्ये आजची जयंती शिवजयंती साजरी होत असते आपल्या सगळ्यांचा आनंद आणि अभिमान शिवछत्रपती म्हणजे पराक्रम शिवछत्रपती म्हणजे शौर्य शिवछत्रपती म्हणजे धैर्य शिवछत्रपती म्हणजे त्याग आणि शिवछत्रपती म्हणजे समर्पण शिवछत्रपती म्हणजे दूरदृष्टी शिवछत्रपती म्हणजे सर्व व्यापी हिंदुत्व सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचं त्यांचं जी काय पद्धत होती ते शिवछत्रपती म्हणजे युग पुरुष आणि शिवछत्रपती म्हणजे युग प्रवर्तक आणि म्हणून छत्रपती हे सर्वोत्तम प्रशासक आदर्श राजा रयतेचा राजा असे महाराजांचे अनेक रूप आपण त्या काळात पाहिली नजरी समोर आजही शिव शिवछत्रपती आई भावानीला कौल मागणे इतके जितके धार्मिक होते तितकेच व्यवहारिक आधुनिक आणि विज्ञान निष्ठी होते प्रजेचा मायने करणारे कनवाळू पिता होते तसेच बंडखोर आणि पितुरांना देहदंडाची शिक्षा देणारे दे कठोर राज्य होते अठरा पकड जातीचे आणि धर्माचे लोक त्यांनी एकत्र आणले त्यांना स्वराज्यात वेगवेगळी जबाबदारी दिली महाराजांचं हे सर्व समावेशक राज्य कारभार सूत्र आज सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचं धर्म किंवा पंथ याचा विचार न करता त्यांनी सर्वांच्या सहकार्याने स्वराज्य निर्माण केलं प्रजेच्या सुखापुढे कल्याणापुढे स्वतःचं सुख दुःख आराम महाराजांनी घोडी बोल समजला शिवछत्रपतींनी हाती तलवार घेतली पण निष्पाप लोकांच्या रक्ताने ती कधी रंगू दिली नाही त्यामुळे त्यांच्या दे रणनीतीला रक्ताचा वास येत नाही तर मानवतेचा सुगंध येतो छत्रपती शिवाजी महाराज केवळ व्यक्ती नाही तर एक विचार त्यांनी म्हणूनच जेव्हा छत्रपती हे नियतीला पडलेलं पूर्णत्वाचं स्वप्न होत असं वाटतंय आपण प्रत्येकाने शिवरायांकडील एक तरी गुण अंगाकारा अंगीकारावा ही शिवजयंती साजरी करण्याची खरं म्हणजे एक त्यांना एक आदरांजली ठरेल आणि आपल्यालाही समाधान वाटेल असं झालं तर समाज म्हणून राज्य म्हणून आणि देश म्हणून सर्वात महत्वाचं म्हणजे एक माणूस म्हणून आपण अधिक प्रगती करू शकतो अधिक प्रगल्प होऊ शकतो आज वन शिवाई देवराई आणि वनवत उद्यानाचं पण उद्घाटन झालंय ग्रिनेरीवरच्या पाण्याच्या प्रत्येक ठेंबाचा उपयोग करून घेण्यात येत आहे त्या व्यक्ती काय म्हणजे शिवाजी महाराजांचं दूरदृष्टी त्यांचं विजन आर्किटेक्चर इंजिनिअरिंग पाणी सगळं हे कसं काय म्हणजे सर्वसामान्य माणूस करू शकत नाही आणि हे दैवी शक्ती असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला त्याचमुळे अभिमान आणि म्हणून किल्ले संवर्धनासाठी देवराई आदर्श ठरेल असा देखील मला विश्वास वाटतो या निमित्ताने सह्याद्री गिरीभ्रमण संस्था जैनिरीगेशन आणि वन विभाग या सगळ्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे पर्यटन विभागाने देखील हिंदवी स्वराज्य महोत्सवाचं सुंदर आयोजन केलंय त्यासाठी देखील त्यांचं अभिनंदन मध्यंतरी आपल्या देशाचे यशस्वी आणि लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांनी सिंधुदुर्ग येथील नौदलाच्या कार्यक्रमासाठी आले तेव्हा देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्ण मृत्यू पुर्त। अनावरण त्यांनी केलं आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपल्या नौदलाच्या झेंड्यावर देखील शिवप्रतिमेचं प्रतीक लावण्याचं काम केलं हा आपला अभिमान आहे आणि म्हणून आम्ही जेवढं काय करता येईल छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श समोर करून करतो मागे कुकवाडा या ठिकाणी देखील भारत आणि पाकिस्तान या सीमेवर आपल्या लष्करी जवानांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा घोड्यावरचा अश्वारूढ पुतळा तिथं उभा केला मी आणि तुझी मुनगटीवर गेलो आणि एक अव्य दिव्य असा पाकिस्तानकडे नजर रोखून तलवार रोखून धरणारा शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर पुण पाहून हिंदुस्तानकडे डोळे वटाने हिंमत होणार नाही अशा प्रकारचा पुतळा तिथे उभा राहिला त्याचबरोबर आग आज आग्र्याला करा ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा